त्यांच्या भावाचा मेहुणा.
तुम्ही इकडे इकडे तरी उभा राहा इकडे.
नेमकं काय झालं, काय वाद होता तुमचा?
त्यांचा वाद होता, अं, पहिलं तीन वर्षाखाली भांडण झाली होती ब बांधपाई बा त्यांनी सहदेव पवार यांना सजा झाली होती.
हं, हं, हं,
तीन वर्ष चार वर्ष सजा झाली होती. तीन वर्ष भोगून जामीनवर सुटून आली होती.
हं,
पण नजर राखून त्यांनी पाटील चौकात चालली होती कशाला तर त्यांनी गाडीने हे करून वार केले.
हं, हं, हं. काय नाव होतं माहीतच?
आता कोण जखमी कोण आहे?
मग सहदेव भागवत पवार, अं, त्यांच्या पत्नीचं प्रियंका सहदेव पवार.
हं, पती पत्नी. कोण केलंय?
हे आता जीवन हरिबा चव्हाण,
हं. मुलगा त्यांचा?
त्यांना हरिबा यशवंत चव्हाण. अजून कोण कोण होते हे माहीत नाही. हे दोघांचं होते तिथं.
हं. किती वार केले?
आता वार लई झालते, वार एक दहा बारा वार आहे ते तिथं. त्यांचं प्रियंका सहदेव पवार यांचं नरड्यावर वा वार आहे, चेक सोडवले नरडं
हं. मूळ वाद काय होता जमिनीचा?
म्हणजे बांधपाई.
हं.
हम्म.
कशात?
मयत किती एक एक म्हणजे दोघंही.
दो दोन्ही पण माहीत आहे.
दोघं दोघं.
सहदेव भागवत पवार आणि प्रियंका भागवत प्रियंका सहदेव पवार यांना जागेला जीवघेणा हल्ला केला आहे. दोघांचाही जीव गेला आहे यामध्ये. जीवन चव्हाण आणि हरिबा चव्हाण या दोघांनी त्यांना जागेतच जीव मारण्याचा मारला आहे. तरी आम्हाला आमच्या लहान मुलांसाठी न्याय हवा आहे. कळकळीची विनंती आहे पूर्ण तुम्हाला की आमच्या लहान मुलींना न्याय द्या. खूप वार केले सहदेव पवार यांना चेहऱ्यावर, डोक्यात पूर्ण.
त्यांचा
प्रियंकाला तर जागेलाच गळा कापलाय तिचा. तिच्या लहान मुलींसाठी तरी आम्हाला तुम्ही मदत करावी एवढी एकच अपेक्षा आहे आमची.
त्यांच्या मागील वाद काय होता?
मागील वाद शेत- शेतीसाठी होता, तो सजा भोगून पण आला अगोदरच्या भांडणासाठी. चार वर्ष तीन वर्ष तो सजा भोगून आलेला होता अगोदर. आता जामिनीवर सुटून आल्यानंतर त्यांनी एक दोन दिवसामध्ये त्याला प्लॅन हे करून हे सगळं केले त्यांनी.